सनातन धर्मामध्ये गंगाजलाला मोठे महत्त्व आहे. देवांचा देव महादेवाच्या डोक्यावरून वाहून आलेली गंगा ही आपल्या सर्वांना तीर्थासमान आहे. तीर्थाचे आचरण आणि प्राशन हे पुण्यफळासाठी उपयुक्त ठरते. कोणत्याही पवित्र स्थानावरून आलेल्या जलाचे महत्त्व कमी होऊ देऊ नका, असे आवाहन पंडित प्रदीप कुमार मिश्रा यांनी शिवपुराण कथेच्या निमित्ताने लाखो भाविकांना केले. जनसेवा फाउंडेशनच्या वतीने आयोजित पंडित प्रदीप कुमार मिश्रा महाराजांच्या महाशिवपुराण कथेला भाविकांकडून प्रचंड प्रतिसाद मिळत आहे. कथेच्या दुसऱ्या दिवशीही लाखो भाविकांचा जनसागर अस्तगाव येथे उसळला होता. जिल्ह्यासह राज्याच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या भाविकांनी महाराजांच्या सुमधुर वाणीतून शिवमहिमेचा दिव्य अनुभव घेतला. कार्तिक महिन्याच्या पावन पर्वावर आयोजित या आध्यात्मिक सोहळ्याला भाविकांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी आहे. भगवान शिवशंकरांच्या महिमाचे कीर्तनरूपी कथेतील अध्यात्म, ज्ञान आणि संस्कार यांचा संगम भाविकांना आत्मिक समाधान देत आहे, ज्यामुळे हा सोहळा केवळ एक धार्मिक कार्यक्रम न राहता एक सांस्कृतिक आणि आध्यात्मिक अनुभव बनला आहे. जनसेवा फाउंडेशन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली या सोहळ्याचे सुरेख आयोजन करून अध्यात्म आणि संस्कृतीची श्रीमंती जनमानसात पोहोचवण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करत आहे, जे खरोखरच स्तुत्य आहे. अशा प्रकारच्या सोहळ्यांमुळे समाजातील आध्यात्मिक आणि सांस्कृतिक जाणीवा अधिक समृद्ध होतात, असे मत अनेक भाविकांनी व्यक्त केले.
दर महिन्याचे वीज बिल पाहून धक्का बसतोय. 4000, 5000, कधी कधी 6000पेक्षा जास्त बिल आणि काहीच कमी होणार नाही. असं वाटतं, हे बिल कधी कमी होणार? पण आता काळजी करू नका. हजारो लोक आपले वीज बिल 80 टक्क्याने कमी करतायत सोलारमुळे. नमस्कार, मी प्रवीण. हा व्हिडिओ खास त्यांच्यासाठी आहे जे दर महिन्याला वाढणारे वीज बिल पाहून वैतागलेत. वीज वापरतोच, पण बिल मात्र दर महिन्याला वाढतंच. एसी, फ्रीज, वॉशिंग मशीन सगळं वापरायला तर लागते, पण महिन्याच्या शेवटी बिल पाहून मनात एकच विचार, लाईट बिल कधी कमी होणार? आता यावर खरे समाधान, श्रीपाद सोलार सिस्टीम. एकदाच गुंतवणूक करा आणि पुढची 25 वर्ष फ्री वीज वापरा. ना जनरेटरचा आवाज, ना वाढणारे बिल. आम्ही प्रमोद एंटरप्राइजेस. आमचे ध्येय एकच, तुमचे वीज बिल अर्ध्यापेक्षा जास्त कमी करणे आणि तुमच्या घराला सोलर पॉवर्ड बनवणे. तर आजच खाली दिलेल्या व्हॉट्सअप बटनवर क्लिक करा. आम्ही तुमच्या घराची मोफत साईट व्हिजिट करून योग्य सोलार सिस्टीम दाखवू. अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा.